ते नियंत्रणात असून अफमानवर विश्वास ठेवण्याचे आवाहन यवत मधल्या पोलिसांनी केले दरम्यान यवत मधल्या सगळ्या परिसरीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी बघाया अंक समुदायाचे बांधव आहेत यवत मधले त्यांनी घडलेल्या घटनेचा तीव्र शब्दात पहिल्याच वाक्यामध्ये निषेध केला आहे हा आम्ही त्या दिवशी गावकारांचा जो मोर्चा निघाला होता त्या दिवशी आम्ही सगळे गावातील मुस्लिम समाजातील लोक त्या मोर्चामध्ये सामील झालो त्या मोर्चामध्ये आम्ही त्याचा निषेध केला के त्याला कठोरातलं कठोर शासन व्हावं असंही आम्ही सांगितलं आणि त्या ठिकाणी आम्ही सांगितलं होतं की बाबा त्याचा आणि त्यांनी केलेल्या घटनेचा आणि आमच्या समाजाचा कुठल्याही प्रकारे दुरान्वय संबंध नाही आहे असा आम्ही त्यांना त्या ते दिवशी मोर्चामध्ये तो पोरगा जो आहे तो इथून एक गावापासून एक तीन चार किलोमीटर लांब एक वस्ती आहे त्या वस्तीवर तो राहतो त्या वस्तीवर तो राहत असताना त्याचं आमच्या गावामध्येही कमी येणं जाणं आहे गावामध्ये मस्जिदीमध्ये कुठलंही येणं जाणं नाही आहे त्याचं काय नाही त्याच्यामुळं तो नशेखोर होता तो माथेभोर होता त्यांनी तो त्याचा रात्री महाराजांच्या मूर्तीची विटंबना त्यांनी दारूच्या नशेमध्ये केली दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस पहाटेपाटे ही गोष्ट सगळ्यांना समजली मग गावकऱ्यांच्या वतीने एक मोर्चा काढण्यात आला आणि गावकऱ्यांच्या वतीने मोर्चा काढल्यानंतर त्या मोर्चामध्ये आम्ही मुस्लिम समाजही सामील झालो होतो मुस्लिम समाज सामील झाला त्याचा निषेधही सगळ्यांनी केला आणि संध्याकाळी परत पाच वाजता परत एक मोर्चा काढायचा असं एक ठरलं होतं सगळ्यांच्या वतीने परंतु काही गोष्टी अशा झाल्या की त्याच्यात मुस्लिम समाजाने नाही आलं तर बरं होईल किंवा मुस्लिम समाजाने येऊ नये हा फक्त हिंदूंचा मोर्चा आहे असं कोण अशा पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाल्या त्यावेळेस समाजाने विचारलं की आता काय करायचं तर मग सगळ्यांचं असं ठरलं की बाबा आपल्या जाण्याने काही अडचण असेल तर मग आपण थोडंसं थांबू आपण सामंजस्यपणाने घेऊन आपण थोडंसं थांबू त्याच्यामध्ये अशी सगळी चर्चा झाली त्याच्यावर त्या दिवशी मुस्लिम समाजाची लोकं त्या मोर्चामध्ये त्यांच्या सांगण्यावरून गेली नाही त्यांच्या सोशल मीडियाच्या पोस्टवरून गेली नाही त्या दिवशी अतिशय भडकाऊ पद्धतीची भाषणं त्या मोर्चामध्ये झाली केली भाषणं ते एक उरळी कांचनचा एक अक्षय का सागर कांचन म्हणून असा आहे अक्षय कांचन म्हणून आहे त्यांनी थेट धमक्या दिल्या hmm. मुस्लिम समाजाकडून काही वस्तू खरेदी करू नका hmm. कुठल्या प्रकरणात अमुक अमुक व्यक्ती घावला तर त्याला भोंगळं करून गावात फिरवू मुस्लिम समाजाविषयी लांड्या लांड्या असे शब्द वापरले hmm. तरी ठीक आहे आता तो जनक्षोभ होता आम्ही समजू शकतो त्यावेळेस आम्ही त्याच्यावर काही प्रतिक्रिया दिल्या नाही त्याच्यानंतर मोठं मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं सन्मान्य आमदार हां गोपीचंद पडळकर साहेब येणार होते सन्मान्य आमदार संजय संग्राम जगताप साहेब येणार होते ते अजून एक किन्नर आखाड्याचे प्रमुख म्हणून आहेत इंदोरचे ते सगळे आले होते त्यांनी काय भाषण केली त्याच्यामध्ये त्यांची काही भाषणं इतकी आम्ही पाहिली नाही परंतु हिंदू राष्ट्राबद्दल हिंदू राष्ट्राच्या वगैरे त्या बाबतीत त्यांचं बोलणं झालेलं आहे त्याच्यामध्ये इतका आम्ही डिटेलमध्ये तुम्हाला सगळ्यांना हा प्रश्न आहे की त्या भाषणामुळं आहे हे वातावरण चिघळलं हे बरोबर आहे शंभर टक्के त्या भाषणामध्ये म्हणजे आक्रमकता यापुढे काय म्हणणे दोन तीन दिवसापासून तशीच चालू रविवारी मी संध्याकाळी आम्हाला जे वळगळलं सभामधून त्याच्यामध्ये बी बरेच काही असे शब्द वापरण्यात आले जसे की तेच लांड्यांनाकडून काय घेऊ नका आणि त्याच्याशिवाय काय बोलणं झालं नाही त्या दिवशी त्याच्यामुळं आम्हाला थांबवलं होतं येऊ नका म्हणून आमचे चुलते गेलते बी तर त्यांना परत पाठवलं त्यांनी तर काय तुम्ही थांबू नका म्हणून कालच्या सभामध्ये बी झालं तसं काय ती ग्रामसभा होती ग्रामसभेमध्ये माझी पंचायत आपला सदस्य होता आमचा भाऊ त्या काय नाव त्यांचं साजिद सय्यद म्हणून तो भाऊ होता हो माझी ग्रामपंचायत सदस्य येतो ते आपण ग्रामसभेच्या हिशोबाने तो जे गेला होता तिकडं परंतु त्याला म्हणले तुम्ही का इकडं येऊ नका म्हणले तेव्हा आमचा आमचा विषय आहे त्याच्यामुळं मग ग्रामसभेमध्ये काय विषय घ्यावे काय नाही घ्यावे हा सर्वस्वी अधिकार ग्रामसभेचा आहे त्यांनी जो काही विषय ग्रामसभेमध्ये घेतला त्या विषयाला अनुसरून कायदेशीर कार्यवाही होईल हा सगळा पुढचा भाग आहे आज सकाळी ज्या वेळेस ही सगळी घटना चालू झाली किंवा सोशल मीडियावर एक पोस्ट आलेली अशी बातमी पसरली आज ती पोस्ट खरोखर कोणी केली होती का ती आज सकाळी ती पोस्ट एका पोरानी केली होती कोण आहे तो पोरगा तो पोरगा युपीचा का बंगालचा असं असल्याचं समजतंय तो इथला नाही आहे तो प्रॉपर इथला नाहीये दुसरी गोष्ट जे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ते इथं बरोबर आहे एकतर प्रक्षोभक भाषणाबद्दलचा मुद्दा ग्रामस्थांनी क्लिअर केला की अत्यंत प्रक्षोभक अशी भाषण झाली आणि त्या प्रक्षोभक भाषणामुळं त्या आगीमध्ये तेल ओतलं गेलं ह्याबद्दल काही दुंबत नाही आता जे ग्रामस्थ सांगत आहेत त्याप्रमाणे मुख्यमंत्री म्हणाले की एक बाहेरच्या लोकांनी पोस्ट केली होती तर हे अल्पसंख्याक समुदायाचे लोक म्हणत आहेत की हे बरोबर आहे की बाहेरच्या लोकांनी पोस्ट केली होती त्याबरोबर या ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की त्या दिवशी जी घटना घडली तो दारोडा होता व्यक्तीने त्याच्या घडलेल्या घटनेचा आम्ही निषेध व्यक्तच केलेला आहे पण आता त्यानंतर मात्र ज्या गोष्टी घडल्या त्या अत्यंत स्फोटक आणि म्हणजे समुदायाने त्या मोर्चामध्ये येऊ नये वगैरे अशा पद्धतीच्या होत्या हा ज्यांनी पोस्ट केली त्याचा हेतू काय म्हणजे त्यांनी काय पोस्ट केली पोस्ट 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 के त्याचे आता पोलिसांनी त्याला चौकशीसाठी ताब्यात घेतलेला आहे तो इथला जरी असेल साहेब तो प्रॉपर हिथला नाहीये त्याचे आई वडील हे पीचे का बिहारचे कुठले तरी आहेत ते शासकीय जागेवर अतिक्रमण करून ते लोक राहतात त्या लोकांचं आणि आमच्या खाय फार काय संबंध नाही कळलं मला की पोस्ट झाली त्यानंतर सकाळपासून काय कळलं सकाळी अशा सगळीकडे बातम्या आल्या की पोस्ट व्हायरल झाली सकाळी म्हणजे एक तासाभरात प्रचंड मोठ्या प्रमाणात मॉब जमला पोलिसांनी त्याला पकडून पोलीस स्टेशनला आणलं सगळी लोकं पोलीस स्टेशनला गेली आणि तिथून त्या ठिकाणी असं ठरलं की नाही आता आपण ही जी काही लोकं बाहेरून आलेली जी त्रास देतात गावकऱ्यांना मग त्यांचा आपण बंदोबस्त करू त्याचं घर वगैरे पाडू त्या हिशोबाने सगळी लोकं त्या ठिकाणी गेली पाडलं त्याचं घर पाडलं okay. परंतु ते घर पाडत असताना वेगवेगळ्या ठिकाणावरून जे काही बाहेरची लोकं आलेली होती बाहेर गावाची त्या लोकांनी अतिशय हिंसक वातावरण तयार केलं लोकांच्या घरावर दगडी मारणे मस्जिदीवरती हल्ला करणे मस्जिदीची तोडफोड करणे लोकांच्या घरामध्ये जाऊन तोडफोड करणे प्रचंड प्रमाणात मॉब आलेला होता आणि त्या लोकांनी वेगवेगळ्या मार्गाने दोन तीन ठिकाणावरून येऊन वेगवेगळ्या मार्गाने ती लोकं आली पोलिसांनाही त्या लोकांना आवरणं कठीण गेलं आणि अशी परिस्थितीमध्ये त्यांनी अक्षरशः नंगानाच या युद्धा केला हे जवळपास एक ते दीड तीन, तीन, तास। तास। तीन तास तर ही परिस्थिती तुम्ही आता ऐकली आणि सगळ्याच समाज घटकातल्या लोकांच्या आपण बोलतो पुन्हा एकदा सांगतो की स्थिती नियंत्रणामध्ये आहे पोलिसांनी सांगितलं आहे कोणत्याही व्हॉट्सअप पोस्ट व्हायरल करू नका चुकीच्या गोष्टीला प्रमोट करू नका दोन्ही समाजाचे लोक एकत्रित येऊन सामाजिक सौहार्द प्रस्थापित करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करत आहेत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री बोललेले आहेत पालकमंत्री पलीकडे आहेत आणि पोलिसांचा सा मोठा फौजफाटा आहे कॅमेरामन निकेतन माणेसह मी राहुल कुलकर्णी एन डी व्ही मराठी यवत